तर आज होता आपल्या श्री गुरूचरित्र पारायणाचा पाचवा दिवस. नेहमीप्रमाणे मी पूजा वगैरे अगोदरची जी फुलं आहेत तर ती आरास काढून घेतली आणि त्यानंतर नवीन फुलं वगैरे स त्यांची मांडणी केली आणि त्याच्यानंतर आरत्या वगैरे लावून घेतल्या, उदबत्ती वगैरे लावून घेतली आणि त्याच्यानंतर नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर अध्याय जे काही वाचायचे होते तर ते पण वाचून घेतले आणि अशा प्रकारे माझी आजची पूजा पार पडली छान प्रकारे, अगदी सुंदर. आता बघता बघता केवढ्यात पाचवा दिवस आला हे पण कळालं नाही. आता दोनच दिवस राहिले आणि आनंद होता की ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकतोय, माझ्यानी होऊ शकतं हे, याचा खूप आनंद होता आणि तो काही आता सांगण्यासारखा नव्हता. आता यामध्ये मी तुम्हाला सांगेन, फक्त आपण लोकं म्हणतात की पूजा पूजा काय करतो, तर पूजा का करतो, कारण किंवा पूजा केल्यामुळे आपल्याला मानसिक समाधान मिळतं, आनंद मिळतो किंवा आपल्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम्स असतातच आणि काहीतरी विचार चालू असतात, तर ते विचार सगळे बाजूला होऊन आपण यामध्ये मग्न होतो आणि कुठेतरी छानच वाटायला लागतं आणि सुंदर आयुष्य होऊन जातं. आता इथे माझ्या आणि माझ्या भाच्याची मस्ती सुरू होती. त्यानंतर पार्सलला गेलो. तर असा होता आजचा दिवस. आता याचा पण फुल ब्लॉग जो आहे तर तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतोय, तर तो पण एकदा पाहून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.